पौष रविवार हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. पौष महिन्याला सूर्यदेवाचा महिना मानलं जातं आणि रविवारी सूर्यदेवाची विशेष पूजा केल्यानं आरोग्य, धन आणि समृद्धी प्राप्त होते असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार या दिवशी उपवास करून मनोभावे सूर्यदेवाची पूजा करून त्यांची कृपा प्राप्त केली जाऊ शकते. म्हणून पौष रविवारी काय करावं संपूर्ण पूजा माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पौष महिन्यात कोणत्याही प्रकारचे शुभकार्य शक्यतो केली जात नाहीत, कारण या महिन्यात सूर्यदेव धनु राशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी होतो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीनं खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. अगदी त्याचप्रमाणे भगवान श्री हरिविष्णूंच्याही पूजेला विशेष महत्त्व आहे. आता पौष रविवार का करावा? तर सूर्यदेवाला नवग्रहांमध्ये प्रमुख स्थान आहे. त्यांच्या कृपेमुळे आरोग्य सुधारतं आणि मनाला शांती मिळते. शिवाय सूर्यदेवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं म्हणतात. याचबरोबर सूर्याची उपासना केल्यानं दीर्घायुष्य, तेजस्विता आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यास मदत मिळू शकते. आर्थिक संकट दूर होऊन कर्जमुक्तीचे मार्ग सुकर होतात. शिवाय हिवाळ्यात सूर्याच्या ऊर्जेची विशेषतः आवश्यकता असते. त्यामुळे सूर्य उपासना केल्यानं शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळण्यास मदत मिळते. याचबरोबर सूर्यकर्माचा अधिष्ठाता मानला जातो, म्हणून सूर्याची उपासना केल्यानं नोकरी, व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होते, आपली भरभराट होते आणि प्रत्येक क्षेत्रात आपल्याला सूर्यासारखं चमकण्याची संधी प्राप्त होऊ शकते असं म्हणतात. म्हणूनच पौष रविवाराला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले. आता पौष रविवारी पूजा विधी कशी करावी तर त्याची तयारी बघूयात. पौष रविवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. सूर्यदेवाचं चित्र किंवा प्रतिमा किंवा मूर्ती एका स्वच्छ स्थळी स्थापित करावी. पूजेच्या साहित्यामध्ये तांब्या, ताम्हण, गहू, गूळ, लाल फुलं, लाल वस्त्र, तुपाचा दिवा, नैवेद्य, फळे आणि तांदळाचे पदार्थ आणि हरभऱ्याच्या शेंगासुद्धा, बोर असेल, गाजर असेल किंवा हंगामी फळभाज्या घ्याव्यात. पूजेला सुरुवात करावी. सूर्याला जल अर्पण करावं. तांब्यात पाणी भरून त्यामध्ये लाल फुलं, गहू आणि गूळ घालून सूर्याला जल अर्पण करावं. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि सूर्यदेवाला प्रणाम करावा. तुपाचा दिवा लावून पूजेची सुरुवात करावी. यावेळी सूर्याचे प्रमुख मंत्र म्हणावेत, जसं मंत्र पुढील प्रमाणे ओम ह्राम ह्रीम ह्रौम सह सूर्याय नमः किंवा आदित्य हृदय स्तोत्राचं पठन करावं.
सूर्यदेवाला दुसऱ्या हंगामातील ताजे धान्य, फळं, गाजर, ऊस, हरभरा, वाटाण्याच्या शेंगा इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात. सूर्यदेवाची आरती करावी आणि घरातील कल्याणासाठी प्रार्थना करावी. पूजेनंतर गरजूंना गहू, गूळ आणि हंगामी फळांचं दान करावं. सूर्यदेवाची कृपा लाभण्यासाठी पौष रविवार अत्यंत शुभ मानला जातो. ही पूजा नियमित केल्यास जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येऊ शकतात असं म्हणतात. या दिवशी सूर्याला दुसऱ्या हंगामातील धान्य आणि फळं आवर्जून अर्पण केली जातात. ही समृद्धीची आणि ऋतूंच्या बदलाची नांदी मानली जाते. गाजर, हरभरा आणि ऊस अर्पण केल्यानं आरोग्य आणि आयुष्य सुकर होण्याचे संकेत मिळतात. सुहासिनींच्या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. ही पूजा केल्यानं सूर्यदेवाची कृपा मिळून घरात संपन्नता आणि शांती नांदते असं सांगितलं जातं. शिवाय हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची 12 रूपं सांगितली गेले आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यपूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सूर्यदेवाची भग नावानं पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. भग हे नाव भगवंताचं रूप मानले जातं. पौष महिन्यात सूर्याला अर्घ्य अर्पण करून उपवास करण्याला विशेष महत्त्व आहे. याचबरोबर पौष महिन्याला पितरांच्या मुक्तीचा महिना म्हटलं जातं. हा छोटा पितृपक्षसुद्धा मानला जातो. वास्तविक पौष महिन्यात सूर्य धनुराशीत प्रवेश करतो. सूर्य धनुराशीत प्रवेश करताच सर्व शुभ कार्य थांबतात. सूर्य धनुराशीत प्रवेश करताच पिंडदानाचं महत्त्व वाढतं. पौष महिन्याबाबत शास्त्रात सांगितलंय की या महिन्यात ज्या पूर्वजांचं पिंडदान केलं जातं ते लगेच वैकुंठ लोकात निवास करतात. या महिन्यातील प्रत्येक रविवारी व्रत आणि उपासना करून तीळ आणि तांदळाची खिचडी खाल्ल्यानं सुद्धा मनुष्य तल्लख बनतो असा विश्वास आहे. पौष महिन्यात आणखी वेगवेगळ्या पद्धतीने सूर्यदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. यासाठी आपण सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकतो. त्याचबरोबर काही वेळ गायत्री मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. गायत्री मंत्राचा जप केल्यानं कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं म्हटलं जातं. याशिवाय आपण सूर्य गायत्री मंत्राचा जप करू शकतो. सूर्य गायत्री मंत्र पुढील प्रमाणे: ओम भास्कराय पुत्रम देही महातेजसे धीमहि तन्न सूर्य प्रचोदयात. विशेष म्हणजे सूर्यपूजा करताना या दिवशी शक्य असल्यास उपवास ठेवावा किंवा एक वेळेचं भोजन करावं. पूजा करताना लाल रंगाचे वस्त्र परिधान करावेत आणि सूर्य उपासनेसाठी ऊन अंगावर घ्यावं, ज्यामुळे आपल्याला लाभच लाभ होऊ शकतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे पौष रविवारची पूजा आणि व्रत करण्याचं विशेष महत्त्व असं की सूर्यदेवाच्या कृपेनं आपल्याला चांगलं आरोग्य लाभतं, आरोग्य सुधारतं आणि आजारही दूर होतात. व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत मिळू शकते. घरातील वातावरण शांत होतं आणि सकारात्मक बनतं. जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि ध्यान, मंत्र जपामुळे मनाला शांती मिळते, आत्मिक समाधान प्राप्त होतं असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे पौष रविवार का करावा आणि त्या संबंधित संपूर्ण pujavidhi आपण जाणून घेतले.
याही व्यतिरिक्त पौष रविवारी तुमच्या भागामध्ये कोणत्या पद्धतीने व्रत पूजा केली जाते कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.